नमस्कार गाववाल्यानो, आज हा दिनांक 7/8/2025. टायटल आणि थंबनेल बघून तुमका समजलं असतला आजची जर्नी होतली आहे, ही पूर्ण TrainJourney होतली आहे. तर आता असं मी घराकडे. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते तुमका. मी Malvancho लाडको dhano आणि रवतय मालवणात. आता आहे ना आमका निघाचा कुडात. जेमतेम हे बघा तयारी वगैरे झाली हा. आमचो संकेत भाई पण इलेलो हा आणि ओला घेऊन इलो हा त्याची ओला. आणि घरात आई ना चुनकापा बनवता. दाखवते तुमका. हे बघा, भावाक देव चुनकापा बनवता बनवता. आई
नाही, कुसकरली.
काय केलं, कुस्करलं?
ना, या भाज्यांबरोबर नाही खाते.
हा, भावाक देवसाठी ना चुनकापा बनवता. चल मम्मा, बाय बाय. Bye bye. होय होय, हो चार्जर घेतलाय ना मी.
नाही ना नक्की.
काय माझो घेतलंय मी. फायनली आता 5:45 वाजल्यात, 45 मिनिटं दिलो आम्ही आता कुडाळ रेल्वे स्टेशनवर. हे बघा, ह्या कुडाळ रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही. आजूबाजूचो नजारो हा बाहेरचो. पार्किंग बिर्किंग मोठा. आता आमची 6 वाजून 5 मिनिटांनी तुतारी एक्सप्रेस हा. जातो आता व्हायच आतमध्ये. आता दिवा गाडी इली आहे, दिवा. आता ही दिवा गाडी जोपर्यंत सावंतवाडीक जाणार नाही तोपर्यंत आमची गाडी तायना सुटायची नाही.
केदो आवाज यांचो, कारण की एकच ट्रेन रूट हा, त्यामुळे ही गाडी थंय पोचतली तेव्हाच ती आमची गाडी हय येतली. आणि आता तुतारी गाडी आमची लेट होतली 15-20 मिनटां तरी. फायनली आमच्या ट्रेनचा अलाउसिंग झाला आता. आता आमची ट्रेन येता. ह्या बघा, ह्या चारी सायडीक निसर्गरम्य वातावरण, ह्या कुडाळ रेल्वे स्टेशन आणि त्याच्यात ही येता आमची तुतारी एक्सप्रेस. हे बघा, आता 6:30 गेली हा करेक्ट, 20 एक मिनटं लेट हा. गाडीचं आगमन झाला. आता तयारीत राहा वरती चढायच्या. S8 हा आमचो डबो. फायनली आमचो डबो इलो हा. आता आम्ही चढतो डब्यात. अरे हायला खाली काय 68 आणि 69.
तुझे किती मला?
तुझी किती हा साईडला? ओके ओके, असं काय नाही, आमका खंय बसायला. फायनली आम्ही आमच्या सीटवर इलो. बघा, लोअर, मिडल आणि अप्पर तीन. आमची सीट हा लोअर आणि मिडल. एक आरसो दिलेलो हा आणि चार्जिंग सॉकेट हा. आणि हा आगमन झाला आता मांडवी, मांडवी ट्रेनचं आगमन झाला, जी सकाळी शिवाजी महाराज टर्मिनसवरनं सुटता आणि आता 6:30च्या दरम्यान कुडाळात येता. मडगावपर्यंत जातली ही ट्रेन. आमची सावंतवाडीवरनं सुटली आहे, त्यामुळे पटकन इली. आता आमचा पण डिपार्चर होत. आता पण गाडीचा डिपार्चर झालेला. आणि कुडाळ स्टेशनला बाय बाय करूया. परत आता 20, 12, 13 दिवस आम्ही आता कोकणात नाही. Bye bye Kudal.
लास्टच्या डब्याक असो ना, त्यामुळे जरा कुडाळचो बॅनर लय लांब हा. हा, इलो इलो इलो. हा बघा, आता करूया बाय बाय कुडाळ. आता जरा तुमका ट्रेनबद्दल माहिती देते. आमची जी ट्रेन आहे तुतारी एक्सप्रेस, तिचो नंबर हा 11004. ही संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी चालता सावंतवाडीवरना आणि 6:45च्या दरम्यान सकाळी दादरला पोहोचता. त्याच्यात एक इंजिन लोकोमोटिव्ह सहित ना 20 डबे असतात, 20 डबे. आमचे स्लीपर हा. आमचो आधी ह्याच होतो, RACच झालेले, आता कन्फर्म झाल्यात वाटतं. TC इल्यार काय तो समजा, पण PNR check केलंय त्याच्यातून दाखवता की कन्फर्म हा, म्हणून आम्ही सीटवर येऊन बसलो डायरेक्ट. बघू काय होता तो, आमची अपडेट देत तुमका मी. चला आता वाय जरा बाहेरचे नजारे बघतोय मी. बऱ्याच महिन्यानंतर नाही, 1-1.5 महिन्यानंच जातोय. तुमका पण नजारे दाखवतोय बाहेरचे. हे बघा, नुकतीच ट्रेन चालू झाली आणि आमच्या आता जिभेक जरा वाईट काहीतरी वेगळा म्हणून आम्ही हो मानक्याचो चिवडो आणलो. आमच्या मालवणात शिरगावकरांचो मानक्याचो म्हणतात, पण शिरगावकरांचो चिवडो.
पॅकिंग करू काय? रबर बिबर काय हा काय? बस झालं.
बस बस बस. मालवणात कधी येईलाच ना तर ह्यो चिवडो घेऊ विसरा नको, मस्त लागता. मी लहानपणापासून खातोय, जबरदस्त. चला ह्यो खाऊन संपवतो, कारण की भूक पण जोराची लागली हा.
कॉफी.
आता 15-20 मिनिटं झाली, त्याका अडकवून ठेवलं नाही काय माहिती ना गाडी. आता आम्ही असं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर काय जरा काय तोपर्यंत मच्छरीन सोडल्या, खयची गाडी जाता काय माहिती, बेकार आहे. अजून काय आमची ट्रेन सुटली नाही, पण आता भेळ येली, भेळ घेतलो खाऊ. ट्रेन कधी सुटात काय माहिती, भूक तर लागली आहे, रगडतं. हे बघा, ह्या खायच्या तरी गाडीसाठी ना आमका उभी केल्यानी मगाचपासून.
तेजस गाडी गेली, तेजस गाडीसाठी थांबवलेलो मी. आम्ही आता खातो. आता आमची गाडी सोडतीत. फायनली अर्ध्या तासानंतर आमची ट्रेन चालू झाली हा. लय टाइम काढला नाही मित्रांनो. आमची ट्रेन लेट होतच चालली आहे. कणकवली गेली आता. 7 वाजताचा टाइम होतो आणि आता 8 वाजले. 1 तास लेट चालली आहे, 1 तास 10 मिनिटं. जाम बोरिंग हा. कधी पोचवतली काय माहिती नाही. पुढे तरी जाऊन कव्हर करू भैया, काय समजत नाही बाबा. बसन बसन कंटाळा येलो, झोपाचो मूड नाही झाला अजून, त्यामुळे आता आहे ना सोडल्याने. बघा 8, हे बघा 8 वाजले आहेत आता. आणि हे बघा आत्ता सोडल्याने या कणकवली. हे बघा कणकवली,
539 Nagpur Madgaon Special is now ready for departure from platform number 2.
हे बघा कोण नाही.
Wish you all a very happy and comfortable journey.
ही वादळापूर्वीची शांतता, कारण की आता थोड्याच दिवसांनी 15-20 दिवसांनी गणपती येतले आणि स्टेशन सगळी भरलेली असतली. ही वादळापूर्वीची शांतता म्हटलास तरी काय हरकत नाही. कोण नाही, कोण म्हणजे कोणच नाही.
तरी पण तिकीट मिळत नाही.
ऐकलास तरी पण तिकीट भेटणार नाही, पण आमका भेटली हा. जाऊया आता सीटवर जाऊन बसाया. ओ कमरेचं झालं तुमची नाही. आता रात्रीचे 9 वाजले आहेत मित्रांनो आणि आता आम्ही जेवक घेतलो. जेवण लवकर घाई घाई करतो. डब्या ऐकून बघा, चपाती आणि कसली फ्लॉवरची भाजी दिल्या नाही, मस्तपैकी चमचमीत असा करून
चपाती आहे टाक.
खातो आता. नको तुझी कॉफी, मचुळा कॉफी मचुळा. बस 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 माका बस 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 माझा.
बस.
ट्रेन मध्ये ना मित्रांनो असा खावचा ना माझ्या वेगळी जा.
मस्त कसं वास आहे, बरं वाटतं. चला संपवलो खाना. आणि काही इंटरेस्टिंग असला तर दाखवतोय, नाही तर रत्नागिरीला काय भेटायला रे.
A very happy and comfortable journey.
आता इला Rajapur road. हय नेत्रावतीसाठी आमका साईडला लावला आणि नेत्रावती जशी गेली तशी आता आमका बाहेर काढतात. 9:15 वाजले, 9:15. राजापूर रोडवरनं आता आमची गाडी सुटलेली आहे. लेट लेट लेट, नुसती लेटच होत चालली आहे. काय झाला काय समजत नाही. आता प्रत्येक स्टेशनला साईडला लावतात. बोरिंग गाडी झाली, परत येऊच नाही आमच्या. चला राजापूर बाय बाय. आता आम्ही पण चाललो झोपाक. रत्नागिरीला जागो असले तर दाखवेन, नाही तर डायरेक्ट आता सकाळी भेटू. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळच्या वाजले 5:45 आणि आमची ट्रेन आता हटे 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 आमची ट्रेन आता ठाण्यात पोचलेली आहे. चिपळूणला काय खेडला 2 तास 10 मिनिटं लेट होती आणि आता ऑल टाईम येली आहे. गुड आफ्टरनून गाववाल्यानो. तर आता झोपान उठलोय, 2:15 वाजले दुपारचे. आता बघू जेवतोय आणि परत गुठली करतलय मस्तपैकी, कारण की रात्री ट्रेनमध्ये झोप नाही लागणार मुळात. आधी किती वेळा प्रवास करतोय रात्री ट्रेनमध्ये, पण अजिबात काय झोप लागणार नाही ट्रेनमध्ये. आणि त्या ट्रेन लेट चालवली, नशिबाने त्यांना टायमिंगवर आणले नाही. मी खंय खेडला की काय जाग इल्ले माका, थंय 2 तास 10 मिनटं लेट चललेली. तशी थंयना जी कवर केला ना त्यांना एक नंबर पुढे कवर केलाय. नंतर टायमिंगवर तर त्यांना आणल्या ठाण्यात 5:45च्या दरम्यान. नंतर 15 मिनटं लागतात घराकडे येऊ. कळव्यात लोकल ट्रेन पकडलंय आणि इलय मी कळव्यात उतारलंय. पिशवे बिशवे जरा एक पिशवी एक्स्ट्रा असल्यामुळे ब्लॉग नाही करू गावलो. म्हटलं जाऊन झोपाया उठाया आणि मस्त फ्रेश मूड नाही करूया. पण आता 2:15 वाजले, डोळे बघा कसे, तरी पण झोप पूर्ण नाही झाली, वटारले वाटाण्यासारखे झाले, वाटाण्यासारखे. आता उद्याच मुंबई ह्याच्यासाठी इलय की अजून एक जर्नी आहे, TrainJourney. एकदम म्हणजे इंटरेस्टिंग असा ठिकाण आहे, थंय मी जातले, कारण की पहिल्यांदाच जातले त्या ठिकाणापर्यंत, अजून तक कधी गेले नाही.
आणि आमच्यातले बरेच जण गेले पण नसतील. थंय जातलय मी, कारण की आता एक छोटंसं एक क्लू देते तुमका. आता असा श्रावण सोमवार चालू होत, म्हणजे श्रावण चालू हा, तर तेका अनुसरून माका तयार जावचा. तिकीट वगैरे कन्फर्म हा, त्यामुळे काय विषय येऊचो नाही. आणि मस्त TrainJourney होतली हा. कमीत कमी 20 तासाचो प्रवास हा, एकदम इंटरेस्टिंग असतलो प्रवास. त्याच्यासाठी काय करायचं तुम्ही, इन्स्टाक आधी फॉलो करून ठेवा, कारण की जेणेकरून मी थंय माझे पहिले व्हिडिओ जाता, म्हणजे छोटे छोटे काय असं ना, जेणेकरून तुमका समजात. इन्स्टा फॉलो करून ठेवा. फेसबुकला पण ह्याच नावानं Malvancho लाडको dhano ह्या पेजला फॉलो करून ठेवा. आणि यूट्यूबवर जे आता बघतास तुम्ही व्हिडिओ, थंय लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरा नको. चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.